नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फ्रिल डिझाईन कशी तयार करायची. तर हे बघा, मी अशी फ्रिल तयार केलेली आहे. 4 इंच अशी पट्टी घेतलेली आहे आणि त्याच्यापासून अशी छोट्या छोट्या प्लीट्स तयार केलेल्या आहेत आणि अशा 2 पट्ट्या तयार केलेल्या आहेत. मी ह्या फ्रिल कशा तयार करायच्या ह्याच्यावरती पण मी एक व्हिडिओ अपलोड करणार आहे यूट्यूबवर. पण आता मी हे तयार करून घेतलेलं आहे, कारण जरा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, त्यामुळं मी आता शॉर्टकटमध्ये तुम्हाला डिझाईन कशी तयार करायची हे थोडक्यात मी दाखवणार आहे. तर ही डिझाईन खूप सुंदर दिसते गळ्याला आणि जर तुमच्याकडं कापड कमी असेल आणि जर ह्या कापडापासून तुम्हाला वाटत असेल की सेम डिझाईन चांगली दिसणार नाही, तर साडीतलं तुम्ही प्लेन कापड काढून तुम्ही अशी फ्रिल तयार करून तुम्ही गळ्याला लावू शकता. तर चला आपण करूया सुरुवात. तर हे बघा, मी आता हा गोल गळा तयार करून घेतलेला आहे आणि असं मार्किंग करून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीनं मी अशी ही जी फ्रिल तयार केलेली आहे ही लावणार आहे साईडला. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, आता हे साईडून असं शिस्तीत शिस्तीत अगोदर असं टीप मारून घ्या. हे बघा, असं व्यवस्थित साईडला टिपा मारून घ्या. हे बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन आणि तो पटकन होण्यासारखी आहे, जास्त वेळ पण लागत नाही. अगदी तुम्ही 10 मिनिटात ही डिझाईन बनवू शकता. हे ह्या साईडला लावून झालेली आहे. आता आपण ह्या साईडला लावून घेऊया. तर हे बघा, इथून खालून लावायला चालू करा. या सगळ्याच्या साईडला अगदी व्यवस्थित लावून घ्या, कमी जास्त होईल असं करू नका. फिनिशिंग पण छान दिसणं गरजेचं आहे.
हे बघा कशी अशी व्यवस्थित लागल्या गेलेली आहे दोन्ही साईडला डिझाईन, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यावरून आपण लेस लावून घेणार आहोत. ह्याच्यावरून खूप छान दिसते लेस लावल्यानंतर. अशी मी बारीक अशी छान अशी लेस आणलेली आहे आणि सॉफ्ट आणलेली आहे, त्यामुळे ती पटकन अशी वळती आणि त्याला व्यवस्थित असा आकार येतोय. देईल तसा आकार ती लेस अशी वळती व्यवस्थित छान. तर ह्या साईडला आपण लावून घेऊया. एकदा तुम्ही डिझाईन करायला सुरुवात केली तर तुम्हाला स्वतःहूनच आयडिया सुचत जातात आणि पाहिजे तशी तुम्ही आकार आणि हे देऊ शकता. त्यामुळं कुठलीही गोष्ट सुरुवातीला करताना अवघड वाटते, पण करत गेलं की अगदी सोपी वाटते. त्यामुळं तुम्ही सोप्या सोप्या डिझाईन तयार करून तुम्ही ब्लाऊजला हे करू शकता, डिझाईन तयार करू शकता. आणि अगदी फ्रीलच्या डिझाईन तर अगदी सोप्या आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात सहज तुम्ही ब्लाऊजला डिझाईन अशी करू शकता. तर हे बघा किती सुंदर अशी डिझाईन. तुम्हाला हवं तर तुम्ही वेगळ्या कलरची किंवा वेगळ्या ह्याच्यामध्ये स्टोनवाली सुद्धा लेस आणून तुम्ही लावू शकता आणि मध्ये तुम्ही हवं तर एखाद्याशी 3 बटन पण लावू शकता. त्यामुळे अगदी छान गेटअप येईल. तर हे बघा कशी सुंदर अशी आणि खूप छान आणि अगदी 5 मिनिटात ही डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.